तर का चहा घेत आहे. हे मस्त छान झाला आहे. थोडं ह्याच्या खाली पाणी टाकून घेतलं ना, म्हणजे आपल्याला काय होते, भाकर थापताना घसरत नाही ते कुठं. पीठ चाळून घेतलं. भाकर मळून घेते मी. तर ही ज्वारीची भाकर असल्यामुळं ज्वारीची असो कशाची पण असो मस्त जास्त मळून घेतले ना पीठ मस्त होते. हा काही ज्याला जास्त पाणी मावतं आहे का तीच म्हणायचं ज्वारी चांगली असते, नाही तर बाकीची हायब्रेड असते म्हणायचं. कारण आमच्या मम्मी पप्पाला माहिती आहे, माझी आई नेहमीच म्हणते आणि आमच्या सासूबाई पण. आणि आमच्या सासूंकडे तर काय खायचे भेंडीच्या भाकरी, पण भेंडीच्या भाकरी मटणात खाताना ना एवढ्या छान लागतात ना, तुम्ही एकदा खाऊन बघा. आपल्याला वाटतं ते तशी पिवळं दिसते पण लय आणि खायला पण चांगलं आणि आपल्या शरीराला पण चांगलं असते. तर म्हणलं चहा गार होस तर आपण भाकर थापून घेऊ. तर हा का हा काय स्वयंपाक असा नाजूक उंडा काढला त्यातला मी. ह्याच्यात पण एक होती भाकर आता. हा का, तर ह्याला आपण साईडला ठेवून घेऊ इकडं आणि ह्याला थापून घेऊ.
अशी थापून घेतली भाकर. टाकून घेऊ आपण तव्यावर. तव्यावरलं नाही निघायचं, टाकून घेतली. ओश पाणी पण लावून घेते. आपण ह्याला उलटून घेऊ आता. म्हणजे इकडं झाली तयार. तर बघा भाकर आता मस्तपैकी शेकली, आपण पलटून घेऊ. हा बघा आता लगेच फुगत नाही, त्याला उलताना पण नाही लावणार आज मी. हा बघा कशी निघली, बघा कशी टन मस्तपैकी कशी शेकली. हा बघा बिना फो पोळाली मला लय फुगली ना, हवा येते इकडून तिकडून. तर हवा काही तर आता कमी गॅस करून घेते. बघा मस्तपैकी शेकली. हे थापले नाही, आता थापून घेते.
एककडलं लय वाळवट ठेवली ना मग आपण ते पीठ काय होतं आहे खाली जातं एकदम, जिकून कमी टाकलेलं असतं तिकून. हा का आता हे पण झाले आपण टाकून. आणि दोन भाकरीचं चाळून घेऊ. इतकं भारी दळण दिलं आहे ना, मला माहिती नाही, दरबारीच मी सांगते त्याच गिरणीहून आणा, तर कुठून आणतात मला माहीत नाही, पण आजचं इतकं चांगलं दिलं आहे ना, इतकं भारी, लईच भारी दळण दिलं आहे. तर ना मी चांगल्यापैकी भाकरी करू शकते हा बघा, कारण की मळायला पण एकदम छान पैकी येतं, थापाय पण येतं, चिकट होत नाही काय नाही. आपल्या गावाकडली ज्वारी आहे ना ही तर एकदम चांगली असते. इथं कसं आहे लय दिवस राहावं म्हणून पावडर बिवडर लावून ठेवतात ना म्हणून. तर हा का आता ही पण झाली हा. आणि हे आता मी ना दोन भाकरीचं पीठ मळून घेतलं एक खटच. आधी पण दोन भाकरीचं घेतलं होतं म्हणून म्हणून आता पण दोन, जेवढं बसतंय तेवढं असं मळून घ्यायचं आणि मग नंतर अर्धं काढून ठेवायचं, तवर ती भाकर शेकून जाते. हा बघा ह्याच्यावर सरकत आहे म्हणून मस्त मळायची. हा बघा चिकट नाही काय नाही, बघा छानच आले बघा दळण. हे गरम गरम भाकरी खायला चांगलं वाटतं ज्वारीच्या. हो का ही भाकर पण चाललं आहे तिच्या तिथलं काम. तर हा का मी काय करणार आहे आता, ह्याच्यातलं पण अर्ध ह्याच्यातलं पण अर्ध, कारण सकाळ सकाळ दुसरे काम होत नाहीत हो फ्रेंड, फक्त आपलं काय स्वयंपाकाचे आणि ह्याचेच होते. हा का हे केले दोन उंडे मी बघितले का.
पोरगं आमचं कामाला जातं आहे, डबा पण काढीत नाही. आणि रात्रीच्याला डबा काढला ना म्हणजे त्याच्यातली हवा हे निघून जाते, कारण सकाळा ते डबा भरून घेऊन जावं लागतं ना. आणि काय रोज आपण काढायचा, आलं की डायरेक्टच ते कामाला असतं ना, दुसरं काम पण करते ते. सकाळा बी करते, संध्याकाळी म्हणजे सकाळा बी करते काम आणि संध्याकाळी बी. दोन ड्युट्या जॉईन आहेत त्याच्या. तर हा काही असं थापून घेते मी. मनानंच शेकते बघा फ्रेंड ती भाकर. ते आपण थापून घेऊ ह्याला. हं. हा का दोन झाले रेडी. हा शेकली ना ती पण तशीच. हा बघा ही पण बघा मस्तपैकी. तवा ना आता हे झालाय हो, पण पण भाकरी म्हणलं ना इतक्या छान येतात भाकरी बी आणि पोळ्या बी, म्हणूनच नाही काढला. हा बघा झालं का, चार भाकरी झाल्या आता ह्या धरून. तर आणि दोन तरी टाकावं लागते ना. हा बघा तर आता ही भाकर मी लगेच थापून घ्यायला लागले. हा बघा कारण तिला थापायला टाईम लागत नाही, तिला म्हणजे शेकाय तिला नाही टाईम लागत मग. हा का हे हं. बघा आता हे मस्तपैकी झाली एकदम भारी दुधावरी. आणि ही पण धु बघितलं का कशी वरी आली आपण मात्र. हा बघा तर चला फ्रेंड, भरपूर मोठा व्हिडिओ होईल, तर बघून घेऊ शकतात. अशा भाकरी करा, अशी भाजी बनवा आणि तुम्ही पण असंच जेवण घ्या करून, जीवाला तंदुरुस्त होता. तर बाय.